भरपूर फायबर आणि आयर्न असलेले हे भाजलेले फुटाणे आहेत. तर या भाजलेल्या फुटाण्यांपासून आज आपण एक रेसिपी बनवणार आहोत. मुलांच्या डब्यांसाठी असो किंवा मोठ्यांच्या, तर पोटभरीचा असा हा नाश्ता किंवा जेवण देखील तुम्ही बनवू शकता. तर एकदम मौसूद आणि आतपर्यंत सगळीकडे सारण पसरलेला असा हा पराठा आपण या ठिकाणी बनवलेला आहे. सत्तूचा पराठा याला म्हटलं जातं. तर एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि झटपट आणि पोटभरीची रेसिपी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. या ठिकाणी आपण एक वाटी भाजलेले फुटाणे घेतलेले आहेत. बरेच जण नुसते फुटाणे खायचा खूप कंटाळा करतात, अशा वेळेस या फुटाण्यांपासून आपण आज पराठे बनवणार आहोत. तर एकदम सोपी अशी रेसिपी आहे. तर ज्यांच्याकडे फुटाणे नसतील त्यांनी अगदी सत्तूचं पीठ आयतं किराणा स्टोअरमध्ये भेटतं ते देखील आणून याचे पराठे बनवू शकता. रक्तवाढीसाठी असो किंवा मधुमेहांच्या पेशंटसाठी अगदी फायदेशीर आणि पौष्टिक असा हा नाश्त्याचा किंवा पराठ्याचा प्रकार आहे. तर आपण तो बनवायला घेऊयात. तर या ठिकाणी एक वाटी मी जे घरगुती फुटाणे होते यांना याची साल काढून त्याला त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. तर एक वाटी आपण या ठिकाणी सत्तूचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी आणि एक चमचा ओवा आपल्याला हाताने या पद्धतीनं चोळून टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया अद्रक आणि लसणाची पेस्ट. यामध्ये एक बारीक चिरून मी हिरवी मिरची देखील टाकलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा देखील आपल्याला यामध्ये बारीक चिरून टाकायचा आहे. एक चमचा धना पावडर टाकूया, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठही आपण यामध्ये लगेचच टाकून घेऊयात. यासोबत थोडीशी कोथिंबीर देखील ॲड करूया. यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकायचं आहे, जेणेकरून पराठा फुटतही नाही आणि खायलाही खूप छान लागतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे घरगुती लोणचं. जे घरगुती लोणचं असतं त्यामध्ये जो मसाला तयार असतो आपण घातलेला तो एकदम टेस्टी लागतो हा पराठ्यामध्ये घातल्यानंतर, आणि त्याची आंबूस आणि मस्त अशी मसाल्याची जी चव असते तो टाकल्यामुळे तर एकदम पराठा भन्नाट लागतो. तर बिहारी पद्धतीनं आपण आज सत्तूचा पराठा बनवत आहोत. तर या ठिकाणी बिहारी लोक पराठ्यामध्ये असं लोणच्याचा मसाला टाकतात, जेणेकरून त्या पराठ्याची चव खूप छान लागते. आंबटपणा आपण याचा हवा आहे यासाठी या ठिकाणी आंब्याचं लोणचं घेतलेलं आहे. कोणतंही गोड लोणचं घेऊ नका, तिखट आणि आंबट असलेलं लोणचं या ठिकाणी घ्यायचं आहे. तर याचा पल्प आपण काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी 1 ते 1.5 चमचा या ठिकाणी आंब्याचा जो मधला आपलं सारण असतं आंब्याच्या लोणच्याचं ते मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर तेलासकट आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊया सारणामध्ये आणि हाताने चोळून चोळून किंवा चमच्याच्या मदतीने आपल्याला एकसारखं याला मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी थोडासा अर्धा लिंबू देखील ह्याच्यामध्ये तुम्ही पिळून टाकलात तर एकदम मस्त अशी चव याची तयार होईल.
तर हाताचा वापर करून आता आपण याला चांगलं मळून घेऊयात सारणाला आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं सारण भरून घ्यायचं आहे. या ठिकाणी बरेच जण असं कोरडंच सारणाचा पराठा बनवला जातो, तर आपण या ठिकाणी थोडंसं पाणी टाकून या पद्धतीनं याचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तर एक्स्ट्रा भाज्या किंवा दुसरा कोणताही पदार्थ न टाकता फक्त आपण यामध्ये कांदा चिरून टाकलेला आहे आणि झटपट असा हा पराठा फक्त 10 मिनिटात बनवून तयार होतो. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. आवरण्यासाठी आता आपण कणिक मळून घेऊयात. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं आपल्याला यामध्ये ओवा देखील हाताने चोळून टाकायचं आहे. तर पीठ आपण जसं चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीनेच मळून घ्यायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर लगेचच आपण याचे पराठे बनवायला घेऊयात. पराठे बनवण्यासाठी या पद्धतीनं कणिकाचा एक गोळा घ्यायचा आणि त्याला या पद्धतीनं वाटीचा शेप द्यायचा आहे आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर नवशिक्यांसाठी एक टिप्स मी तुम्हाला सांगते की जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच या ठिकाणी सारण घ्यायचं, जेणेकरून तुमचा पराठा हा फुटणार नाही. आणि नेहमी जर तुम्ही पराठे बनवत असाल तर पिठापेक्षा थोडंसं जास्तीचं सारण घ्यायचं आणि याला या पद्धतीने सर्व बाजूनी बंद करून घ्यायचं. जसं मोदक बनवतो त्या पद्धतीनं त्याचं सीलिंग करायचं आणि त्यानंतर दोन्ही हाताने या पद्धतीने थोडंसं थापून घ्यायचं आणि गोलाकार द्यायचा. आता लाटताना एक गोष्ट आणखी लक्षात ठेवायची, ती म्हणजे सगळ्यात अगोदर याला कडेनं लाटायला सुरुवात करायचं आणि त्यानंतर मध्यभागी लाटायचं, जेणेकरून सारण सगळ्या बाजूनी आतमध्ये पसरलं जाईल. तर या ठिकाणी पराठा आपला पहिला लाटून तयार झालेला आहे. तर थोडासा जाडसर आणि मस्त आपण या ठिकाणी पराठा लाटून घेतलेला आहे. तर बघू शकता कुठूनही आपला पराठा फाटलेला नाही आहे, एकदम एकसारखा तो छान बनलेला आहे. तर याच पद्धतीने आणखीन एक पराठा मी तुम्हाला लाटून दाखवते. सुरुवातीचा पराठा आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने कणिकाचा असा एक गोळा करून घ्यायचा, वाटीसारखा शेप द्यायचा आणि त्यामध्ये आपलं सारण भरून घ्यायचं. अंगठ्याच्या मदतीने सारण आतल्या बाजूला दाबायचं आणि मोदकाप्रमाणे याचं तोंड किंवा पिठाचा भाग या पद्धतीने वरती आणायचा आणि त्याला सील करून घ्यायचं. तर असा हा पराठा या ठिकाणी दुसरा देखील आपण त्याच पद्धतीने लाटून घेऊयात. तर सत्तूचा पराठा हा खूप चांगला असतो, रक्तवाढीसाठी खूप मदत करतो, खूप सारं आयर्न भेटतं यामध्ये, त्यामुळे मुलांना हा तुम्ही आवर्जून द्या. मोठ्यांना देखील हा तुम्ही दिलात तर एकदम मस्त पोट भरेल असा नाश्ता तयार होईल. त्याच प्रकारचे नाश्ते आणि त्याच प्रकारचे पराठे खाऊन कंटाळा आला असेल किंवा भाजीपोळी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीनं असे हे सत्तूचे पराठे नक्की बनवून खा. तवा आपण गरम करून घेतल्यानंतर यावरती पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी तूप लावून किंवा तुम्ही तेल लावून हा पराठा छान खमंग खरपूस भाजून घ्या. तर पहिला पराठा आपला इथे या ठिकाणी भाजून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा देखील पराठा या ठिकाणी तव्यावरती भाजून घेऊयात. जास्त मेहनत न घेता, जास्त पसारा न होता अगदी आरामात हा सत्तूचा पराठा बनला जातो आणि एकदम खमंग आणि टेस्टी अशा हा चवीचा आहे, त्यामुळे मुलं देखील खूप आवडीने खातील.
तर या ठिकाणी आपले पराठे बनवून तयार झालेले आहेत. चटणीसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा नुसता देखील हा पराठा खूप भन्नाट लागतो. शिवाय बिहारी पद्धतीने हा पराठा टमाटरच्या चटणीसोबत देखील खाल्ला जातो, तर तशी टमाट्याची चटणी देखील तुम्ही बनवू शकता. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही असा हा सत्तूचा पराठा नक्की बनवून मुलांना द्या. पौष्टिकतेने भरपूरयुक्त असा हा लुसलुशीत आणि आतपर्यंत सारण पसरलेला असा हा पराठा खूप चवदार आणि भन्नाट लागतो. त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि स्वाद आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त राहा. धन्यवाद.